कल्याण डोंबिवलीमध्ये प्रचंड ट्रॅफिक समस्या आपण बघतोय. ट्रॅफिक जामची जी समस्या आहे ती अनेक दिवसापासून आपण पाहतोय आणि ही ट्रॅफिक जाम जे आहे हे कल्याण डोंबिवलीमध्ये जी काही विकास कामं सुरू आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये मेट्रो असेल, कॉन्क्रीटचा रोड असेल, ब्रिजेस असतील, या सगळ्या विकास कामाच्या प्रोसेसमुळे ही ट्रॅफिक समस्या वाढल्याचं आपल्या निदर्शनास येतं. याचा त्रास अनेक लोकांना होतोय, ज्येष्ठ नागरिकांना होतो, महिलांना होतोय, त्यानंतर रुग्णांना होतोय आणि याचा त्रास लहान मुलांना सुद्धा होतोय. लहान मुलं जी आहेत, जी 5 ते 12 वर्षाची जी मुलं आहेत, जी शाळेमध्ये जात आहेत, शाळेच्या व्हॅनमधून जात आहेत, स्कूल व्हॅन्स असतील, स्कूल बसेस असतील, हे कधी कधी एक एक तास त्या बसमध्ये, स्कूल व्हॅनमध्ये अडकलेली असतात. ही 5 ते 12 वर्षाची कोवळी मुलं जी आहेत यांच्यावरती प्रचंड ताण येतो जेव्हा हे ट्रॅफिकमध्ये असतात, घरी जातात, घरी गेल्यानंतर प्रचंड त्यांना थकवा असतो. या थकव्यामुळे कधी कधी आजारी पण पडतात मुलं. पालकांच्या अशा तक्रारी आहेत. त्याचबरोबर त्यांचं अभ्यासावर मन नसतं. या 6-7 तास घरी पोहोचण्यासाठी त्यांना लागल्यानंतर त्यांनी होमवर्क करण्यासाठी सुद्धा त्यांच्यामध्ये ताण किंवा जी ताकद असते, ऊर्जा असते ती राहत नाही. तर ही सगळी ट्रॅफिकची नुसती समस्या नसून ही लहान मुलांच्या शैक्षणिक भवितव्याची सुद्धा आहे, त्यांच्या आरोग्याची सुद्धा समस्या निर्माण व्हायला लागलेली आहे. याच धर्तीवरती आम्ही विचार करताना आमचे कल्याण विकासिनीचे अजित शिंदे आणि आम्ही जेव्हा विचार करत होतो तर यावरती एक आम्हाला तोडगा काढता येईल अशी एक आम्हाला कल्पना सुचली की रुग्णवाहिका जी असते, ॲम्ब्युलन्स असते, ॲम्ब्युलन्सला जशी एक ओळख असते ॲम्ब्युलन्सची, त्याला एक सायरन असतो आणि त्याच्यामुळे त्यांना लवकर वाट मिळते आणि ते इतर वाहनांपेक्षा लवकर बाहेर पडतात ट्रॅफिक जाममधून आणि ते त्यांच्या योग्य ठिकाणी लवकर जातात. त्याच धर्तीवरती स्कूल व्हॅन, स्कूल बसेस यांना सुद्धा अशी एक वेगळी ओळख द्यावी आणि त्यांना सायरनची व्यवस्था असावी अशा पद्धतीची मागणी आम्ही करतोय. कारण कल्याण डोंबिवलीच्या ट्रॅफिक जामच्या समस्येवरती लवकर तोडगा निघणं मुश्किल आहे विकास कामाच्या चाललेल्या विकास कामांमुळे. तर यांना वेगळी ओळख स्कूल बस आणि स्कूल व्हॅनना जर मिळाली तर त्यांच्या पालकांना आणि मुलांना होणारा जो मनस्ताप आहे तो निश्चित कमी होईल. आम्ही हा सब्जेक्ट, हा विषय हा माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांकडे सुद्धा घेऊन जाणार आहोत. ते सुद्धा संवेदनशील आहेत आणि या संबंधात ते निश्चित विचार करतील. आम्ही या संदर्भातलं निवेदन DCP zone कार्यालय चे इन्चार्ज आहेत त्या कल्याणचे, त्यांच्याकडे आम्ही निवेदन रितसर दिलेलं आहे, लिखित निवेदन दिलेलं आहे.